ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन आबाद रहे तू, आबाद रहे तू, आबाद रहे तू। ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू।
मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू।
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन।
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से।
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू,
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू।
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन।
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं,
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं।
कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू,
कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू।
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, आबाद रहे तू,
ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन।
मेरे वतन.
सामने सलामी लगे, सामने सलामी.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव तव नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे, लो एक साथ.
मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विधी तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेनिया, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेनिया. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तीन कौमी नारे लगाएंगे.
भारत माता की.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
सानी सा सानी सा रे सानी सा सानी सा रे सानी सा नि सा रे सानी सानी नि सा रे सानी सानी नि सा रे सानी सानी गा रे सा रे सा रे सा गा रे सा रे सा रे सा गा रे सा रे सा रे सा सा नि सा रे सा नि सा नि सा रे सा नि सा नि गा रे सा रे सा रे सा रे मा पा. ओ आ ओ सा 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 रे ग रे म ग रे सा नि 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 सा रे सा नि सा रे सा धा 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 नि सा रे सा नि प म रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा. सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा, मानवता का मान बिंदुए भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा, मानवता का मान बिंदुए भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा, खड़ा रहेगा. मानवता का मान बिंदुए भारत सबसे बड़ा रहेगा, बड़ा रहेगा. हा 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 हा. हो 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 हो. विंध्या की चट्टानों पर रेवा की ये गति तूफानी, सानी पनी पमनी सा पम गरे सा. विंध्या की चट्टानों पर रेवा की है गति तूफानी, शत शत वर्षों तक गाएगी जीवन की संघर्ष कहानी. इसके चरणों मेहनत होकर, मेहनत होकर, हिंदू महागति, हिंदू महागति, खड़ा रहेगा, खड़ा रहेगा, सबसे ऊंची, सबसे ऊंची, विजय पताका, विजय पताका, लिए हिमालय, लिए हिमालय, खड़ा रहेगा, खड़ा रहेगा। धाकी तिकी तिकी तानी धाकी तिकी तुना तुना धा धा, धाकी तिकी तिकी तानी धाकी तिकी तुना तुना धा धा, धाकी तिकी तिकी तानी धाकी तिकी तुना तुना धाकी तिकी तिकी तानी धाकी तिकी तुना तुना धा धा. सा नि ध प स स नि नि ध ध प स स स नि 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 ध ध ध प आ ओ आ ओ. ग रे ग रे सा ग रे सा रे सा रे सा नि नि सा नि सा नि सा नि प प नि सा नि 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 सा नि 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 सा. दे रे ना, दे रे ना, दे रे ना. धूम तन न न न, धूम तन न न न, धूम तन न न न, तन गिरी ना, तन गिरी ना, तन गिरी ना.
एक साथ.
की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
पण 13, 14 आणि 15 तिन्ही दिवशी आपण ध्वजारोहण करत आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सन्माननीय पूजा चव्हाण मॅडम, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे शिकलेले आपल्या सर्वांचे लाडके आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय श्री बडदरे सर, सेवानिवृत्त पदवीधर शिक्षक, शाळा कृष्णानगर, या सर्वांचं मी शब्दसुमनांनी सहर्ष असं स्वागत करते.
पुढे या, लाईनला या, पुढे पुढे असते.
स्काउट गाईड क्लॅप गो. आणि या व्यतिरिक्त एक नाव मी आवर्जून ठेवलंय घ्यायचं, बाकी सगळ्यांची नावं घेतली, बरोबर आहे. पण आज आपल्या शाळेमध्ये नव्याने उपस्थित झालेल्या या शाळेच्या जशा गोसावी मॅडम होत्या त्या पद्धतीनं वरिष्ठ मुख्याध्यापिका या पदावर ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्या सन्माननीय सनस मॅडम या आपल्या शाळेच्या आजपासून नवीन मुख्याध्यापिका आहेत, त्यांचं शाळेच्या वतीनं मी सहर्ष असं स्वागत करते आणि शाळा व्यवस्थापन समिती शाळा कृष्णानगर यांच्या वतीनंही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आपण पदोन्नत झाला त्याबद्दल पहिल्यांदा आपलं अभिनंदन आणि आपण आमच्या शाळेला प्राधान्य दिलं त्याबद्दल त्याहूनही आपलं खूप स्वागत आणि अभिनंदन.
दिवशी पवित्र ठिकाणी पवित्र लोक समुदाय, पवित्र मुलं असा सगळा योग जुळून आलेला आहे. आणि हा योग आपल्याला आपले माननीय पंतप्रधान यांच्या सूचनेनुसार मिळतो, यांच्या मार्गदर्शनानुसार मिळतो. कारण त्यांनी एक कार्यक्रम असा आखला की 13, 14 आणि 15 या तिन्ही दिवशी हर हर घर तिरंगा. आपण आता हा दुसरा दिवस आहे आपला. आपण अत्यंत चांगल्या पवित्र मनानं, उत्साहानं आणि एक आगळा वेगळा संधी देऊन, आगळी वेगळी संधी देऊन आजचा आपण हा ध्वज समारंभ फडकवण्याचा समारंभ केला. तुम्ही सगळे आनंदित आहात, खुशी आहात असं मला तर वाटतं, काय हरकत नाही आणि राहणारच. तर मी आज याच्यासाठी उभं राहिलोय की आपल्या शाळेच्या या प्रगतीपथावर असलेली शाळा, शिंदे मुख्य कैलास शिंदे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी इथं या वरांड्यात येऊन गौरवलेली उपक्रमशील शाळा, अशा शाळेत आपल्याला एक नवीन उपक्रम राबवण्याच्या दृष्टीनं, एक नवीन कार्यपद्धती राबवण्याच्या दृष्टीनं, प्रगतीपथावर शाळा नेण्याच्या दृष्टीनं जिद्दीनं प्रयत्न करण्यासाठी असे हे आपले वरिष्ठ मुख्याध्यापक माननीय सणस मॅडम इथं आलेले आहेत. आम्हाला फार आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीना त्याबद्दल तुमच्याबद्दल फार आदर वाटू लागलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडनं मात्र आमच्या फार अपेक्षा आहेत, कारण ही शाळा चांगल्या दृष्टीने एक प्रसिद्धी पावलेली आहे, मुलंही चांगली आहेत आणि सगळ्यात तुम्हाला इथं काय मिळेल चांगलं, ही तर सगळं चांगलंच आहे, पण ही जी आमची शाळा व्यवस्थापन म्हणजे त्यांचं मी कौतुक करतो असं नाही, खरी वस्तुस्थिती सांगतोय. इथं जो स्टाफ आहे तो तुम्हाला अत्यंत सहकार्य करणार आहे. वेळ नाही, मला जमणार नाही असं काही म्हणणार नाही. कोणताही तुम्ही कोणतीही योजना आखा त्यात हिरिरीनं भाग घेणार, मुलं सुद्धा घेणार, बरोबर आहे का मॅडम? तुम्ही जुन्या होत्या, महाडिक मॅडम हे आमच्या पूर्वीच्या आहेत बरं का, तरी सुद्धा ते आलेले आहेत. तर ते अशा तुमचं आगमन फारच चांगल्या दिवशी आणि तुम्ही योगी दिसता म्हणून तुम्हाला ही संधी मिळाली असं मला तर वाटतं. तर तुमचा आम्ही शाळा व्यवस्थापन कमिटीमार्फत अत्यंत सहर्ष अंतःकरणाने, उत्साहाने आणि माफक अपेक्षा नाही, भरपूर अपेक्षेनं करत आहोत, त्याचा आपण स्वीकार करावा. तुमचं स्वागत आमच्या शाळा व्यवस्थापन कमिटीच्या अध्यक्षा आपल्याला शाल श्रीफळ देऊन तुमचं स्वागत करत आहेत, त्याचा आपण कृपया स्वीकार.
अश्क न हो नैना, अश्क न हो.
एक तेरा नाम है साचा हो, एक तेरा नाम है साचा, मन मेरे यार पाचा, बस नाम तेरा माँ हो। एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा माँ।
आजचा दिवस अतिशय सुंदर आहे आणि मलाही खूप आनंद झालाय की तुमच्यात मिसळण्यासाठी माझी या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. मी तुमच्यातलीच आहे असं तुम्ही समजायचं नाही की ह्या वेगळ्या आहेत, समजाल का? सगळ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा, शिक्षक तर माझेच आहेत ते मला सांगू शकतात, पण तुम्ही सुद्धा माझे आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी माझ्याशी म्हणजे आपलेपणानंच बोलायचं, कळलं? कोणतीही अडचण असू द्या, अगदी नाच गाणी कोणतं ज्यात तुम्हाला आवड आहे त्या सगळ्यात आपण पुढे जायचंय. आणि या शाळेत आज माझा यथोचित सत्कार झाला याचा मला खरंच खूप अभिमान वाटतोय, कारण माझ्या ध्यानीमनी नव्हतं की मी एवढ्या मोठ्या शाळेत जाईन. त्यामुळं मीही तुम्हाला सांभाळून घेणार आहे, तुम्हीही मला सर्व शिक्षकांनी सांभाळून घ्यायचंय अशी मी अपेक्षा करते. आणि नक्कीच आपली कृष्णानगर शाळा प्रगतीपथावर जाईल हे उद्दिष्ट आपण नक्कीच ठेवूया. पुन्हा एकदा माझा सत्कार केल्याबद्दल आपणा सर्वांची मी ऋणी राहीन. धन्यवाद.
काही हालचाल केली ती सगळी प्रतिभावंत आहे बरं का, आम्हाला आवडलेली आहे. पण त्याचबरोबर आणखीन एक दोन व्यक्ती आमच्याकडे आलेले आहेत, म्हणजे तुम्ही एकटे नाही आला पण आणखीन दोन कोणतरी घेऊन आला, तेही हँडसम आहेत चांगले बरं का. आणि त्या दृष्टी आमच्या शाळेची प्रगती करण्याच्या दृष्टीने त्यांचाही फार आपल्याला उपयोग होणार आहे, पण त्यांचं सुद्धा स्वागत करणं जरूर आहे. कारण अशी मुलं हे मिळाल्यानंतर त्यांच्या जर पाठीवर थाप मारली किंवा त्यांचं कौतुक केलं तर ते अति उत्साहानं काम करतात. या सर. नाही नाही, दोघांचं येतात.
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा
रोजी माझी या शाळेमध्ये नियुक्ती झाली आणि मला या शाळेमध्ये येऊन तब्बल 6 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या 6 वर्षामध्ये मला या शाळेत येऊन भरपूर काही काही शिकायला मिळालेलं आहे.
छोट्या मुलांकडून ते अगदी वयस्कर जे पालक आहेत ते किंवा आमचे शिक्षक वृंद आहेत यांच्याकडून भरपूर काही शिकायला मिळालेलं आहे. या शाळेमध्ये येऊन माझ्या कलागुणांना सुद्धा खूप वाव मिळाला आणि आजचा हर घर तिरंगा अंतर्गत जो सन्माननीय पंतप्रधान साहेबांचा जो उपक्रम आहे त्या अंतर्गत ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये माझ्या हस्ते शाळेचं ध्वजारोहण केलं. हा एकदम माझ्यासाठी, मी तर म्हणेन की माझ्यासाठी एक गोल्डन मेमरी असेल आणि हा मला सन्मान दिला त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा कृष्णानगर तसेच सन्माननीय सर्व उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचं मी सर्वप्रथम मनस्वी आभार मानते. या ठिकाणी या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये जे जे काही चांगलं वेचता आलं ते वेचलेलं आहे मी. आत्ताच जस्ट तुम्हाला जाणवत असेल की नवीन मुख्याध्यापिका आलेले आहेत, पण आपल्या पूर्वीच्या मुख्याध्यापिका सन्माननीय हेमा ढाणे मॅडम यांनी सुद्धा अतिशय यशस्वीरित्या आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्व की जे आतापर्यंत मला असं वाटत होतं की खूप शांत व्यक्तिमत्व आहे, पण एखाद्याला संधी दिली तर त्या संधीचं सोनं कसं करता येईल ते सन्माननीय ढाणे मॅडम यांनी ते करून दाखवलेलं आहे. त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी खूप छान शाळेची प्रगती केलेली आहे. सन्माननीय ढाणे मॅडम सुद्धा मी या आज आपला कार्यभार सन्माननीय सनस मॅडम यांच्याकडे सोपवत आहेत, पण तत्पूर्वी मला त्यांचेही आभार मानणं मी यथोचित समजते, त्यांचेही आभार मानते आणि मला या ठिकाणी ध्वजारोहण करण्याची संधी दिली त्याबद्दल सन्माननीय करपे साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी मनस्वी खूप खूप आभार त्यांचं व्यक्त करते. धन्यवाद. हा, त्या अंतर्गत आणखी एक उपक्रम आपल्याला राबवायचा आहे की आपल्याला तिथं डिजिटल स्वाक्षरी करायची आहे, तर त्याची सोय आमच्या शाळेचे तंत्रस्नेही शिक्षक श्री गायकवाड सर यांनी सुविधा करून दिलेली आहे. आलेले सर्व पालक यांनी त्या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सुद्धा पेन हातात घेऊन स्वाक्षरी करायची आहे. आणि या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करते. आणि आपल्या अजून राहिले आपल्या शाळेच्या माजी अंशकालीन निदेशक शिक्षिका सन्माननीय महाडिक मॅडम या सुद्धा अगदी आवर्जून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या आणि सर्व विद्यार्थ्यांना पोषक आहार त्यांनी गोड खाऊ आणलाय, खारीक आणलेली आहे आणि मी तुम्हाला जिलेबी आणलेली आहे, त्यामुळे त्याचाही आस्वाद सगळ्यांनी घ्यायचा आहे. महाडिक मॅडम आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिल्या. आमची अपेक्षा होती खरं तर महाडिक मॅडम लिगली आल्या असत्या तर आम्हाला आणखीन आनंद झाला असता, पण असो, आपल्याकडे आलेले सुद्धा खूप छान शिक्षक आहेत, त्यांचंही अभिनंदन आणि स्वागत. आणि ढाणे मॅडमनी शाळेला मुलांना जी खाऊ दिलेला आहे त्याबद्दल त्यांचंही शाळेच्या वतीनं आभार.